Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महसूल विभागामधील एजंटगिरीनं सर्वसामान्य माणूस त्रस्त झाला आहे. पंचायत समिती, एस टी, नगरपालिका अशा संस्थांच्या सेवेबाबत कोणीही समाधानी नाहीये. वीज वितरण कंपनीवरती नेमकं नियंत्रण कोणाचं असा प्रश्न लोकांना पडलाय. पीक विमाबाबत अक्षम्य दिरंगाईबद्दल निषेध व्यक्त करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटातर्फे तहसील कार्यालयावरती जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्कार भवन नाईक चौक मार्गे शासनाच्या निषेधाच्या घोषणा देत तहसील कार्यालयावरती मोर्चा आला. तिथे सभेमध्ये रूपांतर होऊन विविध वक्त्यांनी भाषणं केली आहेत. ॲडव्होकेट ढाकणे म्हणालेत की पाथर्डी शेवगाव तालुक्याला कोणी वाली नाहीये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. वीज मंडळाचा कारभार कसा चाललाय? विजेच्या लपंडावानं बाजारपेठ उद्ध्वस्त झाली आहे. ॲट्रॉसिटीचे खोटे गुन्हे दाखल होत आहेत. शहरामध्ये गुन्हेगारी वाढली आहे. एजंटगिरीमध्ये अडकलेला माणूस तहसील कार्यालयात हेलपाटे मारून वैतागलाय. जन्म मृत्यू दाखले, रेशन पुरवठा, संजय गांधी योजनेचे धुळखात पडलेले प्रस्ताव, लाडक्या योजनेच्या पूर्ततेसाठी सर्व योजनांचे पैसे बंद करण्यात आलेत. राज्याच्या तिजोरीत खडखडाट आहे. सरकारच्या फसव्या घोषणा फक्त दोन महिन्यांसाठी आहेत. तालुक्यातील टक्केवारीच्या रस्त्याच्या कामाची चौकशी केली पाहिजे. मतदारसंघामधील दहा हजार सहाशे अडतीस मतदार कोणत्या पुराव्यांमुळे रद्द करण्यात आले याचं स्पष्टीकरण प्रशासनानं द्यावं. तालुक्यामध्ये प्रशासन अस्तित्वात नाहीये, कोणी वाली उरलं नाहीये. पीक विमा कंपनीची तोट्याची रक्कम शासनाकडनं भरली जात नसल्यानं घोषणा केलेल्या योजनांचे विशेषतः पीक विम्याचे पैसे मिळत नसून शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा केली जाते. बदलापूरच्या आरोपीला तात्काळ फाशी द्या. राज्याच्या संस्कृतीला काळीमा फासणारी ही घटना आहे. राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती धोक्यात आली आहे. सर्वत्र गुन्हेगारी वाढली आहे. गुन्हेगारांना राजाश्रय मिळत आहे अशी तक्रार ढाकणे यांनी केली आहे. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. आमदार प्राजक्त तनपुरे यांनी पीक विम्यामध्ये योजनाचा आढावा भाषणामधनं घेत सरकारवरती टीका केली. तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, तालुका कृषी अधिकारी सुधीर शिंदे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी आश्वासन देऊन आंदोलन मागे घेण्याचं आवाहन केलं आहे. आंदोलनाचं नेतृत्व ॲडव्होकेट प्रताप ढाकणे आणि आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलंय. यावेळी तालुकाध्यक्ष शिवशंकर राजळे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष योगिता राजळे तसेच सविता भापकर, रत्नमाला उदमले, गहिनीनाथ शिरसाट, योगेश रासने, सीताराम बोरुडे आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
पीक विम्याचा विषय, शेतकऱ्यांच्या एवढ्या संतप्त भावना आहेत. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामाचा पीक विम्याच्या रकमा शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापर्यंत आलेली नाही. एक वर्ष झालंय. पुढचा खरीप हंगामाचा संपेल काही दिवसांनी, अजून मागच्या खरीपाचे पीक विम्याचे पैसे जमा झालेले नाहीत. शासनाचे मंत्री विधानसभेमध्ये भाषणं करताना आश्वासन देतात की वेळेत जर मिळालं नाही तर आम्ही व्याजासह देऊ, पण मात्र मार्च महिन्यामध्ये ही रक्कम येणं अपेक्षित होतं. आता जवळपास सप्टेंबर महिना उजाडेल. माझ्या माहितीप्रमाणे शासनानं पीक विमा कंपनीला दोन हजार कोटी रुपये देणं बाकी असल्यानं ही रक्कम येत नाही अशी माझी माहिती आहे. आणि म्हणून या शासनाकडं मागचे शेतकऱ्यांचे पैसे देण्याकरता पैसे नाहीत आणि मात्र पुढच्या घोषणा योजना मात्र मोठ्या थाटामाटामध्ये निवडणुकीला सामोरं जाण्याकरता घोषणा करतायत, पण मागचे पैसे मात्र शेतकऱ्याचे नाहीत, पीक विम्याचे पैसे नाहीत. पन्नास हजार रुपये जे रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांचं नियमित भरण्याचं अनुदान ते नाही, कृषी ठिबकचे पैसे नाहीत, यांत्रिकीकरणाची योजना असते त्याचे दीड दीड दोन दोन वर्षापासून पैसे नाहीत, जे दुधाचं अनुदान देखील अजून नाही. आणि म्हणून एवढे कोट्यावधी रुपये शेतकऱ्याचे थकवून जर फक्त पुढच्या घोषणा हे शासन करतंय, ह्या शासनाची मानसिकता नाही. इथं आम्ही आठ दिवसाची मुदत आता तालुका कृषी अधिकाऱ्यांना दिलेली आहे. त्यांनी सांगितलं की आता प्रोसिजर चालू करतोय. आठ दिवसामध्ये जर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत तर मोठं रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल अशी त्यांना सूचना दिली.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, पाथर्डी.